नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. वाल्मीक कराड धनंजय मुंडे विरोधात देणार साक्ष. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर ती चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, राजीनामा देऊन धनंजय मुंडेच्या अडचणी संपल्या नाहीत. मुंडेंवर थेट 302 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी सध्या जोर धरत आहे. धनंजय मुंडेचा थेट खंडणी प्रकरणात सहभाग असल्याचा आरोपही आता करण्यात येतोय. अशातच खुद्द वाल्मिक कराडच धनंजय मुंडे विरोधात कोर्टात साक्ष देईल का, अशा चर्चांना आता उधाण आलंय. या चर्चामागचं कारण काय? खरंच वाल्मीक कराड धनंजय मुंडे विरोधात साक्ष देऊ शकतो का? धनंजय मुंडेवर नेमके काय आरोप होत आहेत? यातून धनंजय मुंडेच्या अडचणी कशा वाढू शकतात, याचा सविस्तर आढावा घेऊ या बातमीतून. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण गेले 3 महिने राज्यभर चर्चेत आहे. सोमवारी या हत्याकांडाचे असे अतिशय क्रूर असे फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्र हादरला आणि अखेर धनंजय मुंडे यांनी तब्येतीचे कारणे देत आपला राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे सोपवला. परंतु धनंजय मुंडेच्या अडचणी कमी होण्याचं नाव घेत नाही. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात धनंजय मुंडेच्या अडचणीत आता वाढ झाली आहे. कारण एकीकडे संतोष देशमुखांची हत्या खंडणी प्रकरणामुळे झाली असा दावा पोलिसांनी केज कोर्टाला सादर केलेल्या चार्जशीटमधून दिसत आहे, तर दुसरीकडे याच खंडणी प्रकरणात धनंजय मुंडेचा सहभाग असल्याचा दावा आमदार सुरेश धस यांनी केला आहे. एवढंच नाही तर खंडणीसाठी झालेली महत्त्वाची बैठक धनंजय मुंडेच्या हजेरीत सातपुडा बंगल्यावर झाली असावी असा मोठा खळबळजनक आरोप देखील सुरेश धस यांनी केला आहे. एकीकडे सुरेश धस धनंजय मुंडे यांना घेरण्याचा प्रयत्न करीत असताना दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी देखील मुंडे विरोधात आक्रमक भूमिका स्वीकारली आहे. संतोष देशमुख प्रकरणातील आरोपीचे धनंजय मुंडे यांच्यासोबत जवळचे संबंध आहेत आणि आरोपींनी सगळं काही धनंजय मुंडे यांच्याच सांगण्यावरून केले असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. तसेच वाल्मिक कराडने आणि त्याच्या कुटुंबियाने धनंजय मुंडेचं नाव घेतलं पाहिजे असा सल्ला देखील त्यांनी आरोपी कराडला दिला आहे. वाल्मीक कराड आणि धनंजय मुंडे यांचे किती जवळचे संबंध आहेत आता हे लपून राहिलेले नाही. वाल्मिक कराडने सुरुवातीच्या काळात दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडेच्या घरात घरगडी म्हणून काम केले. मुंडे घराण्यात फूट पडल्यानंतर वाल्मिक कराडने धनंजय मुंडेची साथ दिली आणि तेव्हापासूनच आतापर्यंत वाल्मीक कराड धनंजय मुंडेसोबत आहे आणि तो मुंडेचा निष्ठावान असल्याचे बोलले जाते. याच कराडला आणि त्यांच्या कुटुंबियांना जरांगे पाटील यांनी थेट धनंजय मुंडे विरोधात जबाब देण्याचा सल्ला दिला आहे. आता यावर वाल्मीक कराड काय करणार? खरंच धनंजय मुंडे यांच्या विरोधात साक्ष देणार की या प्रकरणातून धनंजय मुंडेंना दूर ठेवणार हे लवकरच कळेल. परंतु या प्रकरणामुळे धनंजय मुंडे अडचणीत सापडले आहेत हे नक्की. बांधवांनो, दिल्या गेलेल्या स्टेटमेंटमध्ये खरंच धनंजय मुंडे यांच्या विरोधात वाल्मीक कराड साक्ष देणार का? आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमात नक्कीच कळवा.
आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.